Hey everyone, welcome to or welcome back to my YouTube channel. खूप दिवसानंतर मी आज परत एकदा व्लॉग व्लॉगिंगला सुरुवात केली. I have started after so many days आणि ओकेजन पण तसं आहे, गणपती बाप्पाचं आगमन आणि गणेश चतुर्थी. सो मी ठरवलं सुरुवात झालीच पाहिजे परत एकदा व्लॉगिंगची. सो ही बघा ही सजावट आम्ही आमच्या बाप्पाच्या आगमनासाठी केलेली सुंदरशी सजावट माझ्या मम्मीने करून ठेवली होती. थोडासा आम्ही हातभार लावला, बट मोस्ट ऑफ the जे आहे ते मम्मीने केलं. हे आमचे बाप्पा आणि आता थोड्याच वेळात आगमन बाप्पांचं होईल, बाप्पांची स्थापना होईल. आणि I was very excited, मी खूप एक्सायटेड होते बाप्पाच्या आगमनासाठी ॲज ऑलवेज, कारण वर्षातला हा माझा सगळ्यात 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 फेवरेट सण असतो. So I just enjoy Ganpati season. आणि हे मी स्टार्ट म्हणजे मी ऐन मोमेंटला ठरवलं की मला रांगोळी काढायचीच आहे. <laughs> आणि माझ्या बहिणीची मुलगी ती येऊन बसली होती. She was very excited to see my rangoli. आणि मी नेहमी कसं करते की बघून काढते रांगोळी, की गुगलवर तर गुगलवरची सर्च करायची, बघून काढायची रांगोळी. सो बट यावेळेस मी जस्ट एक मनाने <laughs> काढली रांगोळी, प्रयत्न केला आणि ऐन वेळेला केला. सो अशा पद्धतीने मी काढली रांगोळी झाली. हे बघा असं दिसत होतं आमचं घर, एंट्री. आणि बाप्पाचं आगमन झालं घरामध्ये. आम्ही मम्मीच्या हस्ते बाप्पाला आणलं. अशा पद्धतीने मम्मी बाप्पाला ठेवत आहे. बाप्पाची स्थापना झालेली आहे. वाव, मस्त मस्त सुंदर. आम्ही गेल्या वर्षीचे पण बाप्पा ठेवतो आणि या वर्षीचे पण. सो अशा पद्धतीने हे बघा modak. Modak is the main attraction. If you agree मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Modak is the main thing. आपण मोदक म्हणजे गणपती म्हणजे मोदक, आणि तेही मम्मीच्या हातचे मोदक म्हणजे तर विषयच नाही. सो अशा पद्धतीने आम्ही गणपतीची छान आरती केली. इतकं प्रसन्न वाटलं आरती करून. That was just amazing. खूप छान वाटलं आरती करून. अशा पद्धतीने आम्ही खूप छान आरती केली. आणि हे बघा मी कॉलेजमध्ये गेले, माझा फुल ऑन पचका झाला. मी कॉलेजच्या मिरवणुकीसाठी गेले, पण मी <laughs> गेले आणि मिरवणूक बंद झाली. सो माझा पचका झाला, आता काय बोलू मी. आणि मग आणि वापस येताना मी पावसात अडकले. ही मेन माझी म्हणजे काल तारांबळ उडाली आणि हा आला होता पाऊस. जोराच्या पावसात मी अशी अडकले. तुम्ही बघू शकता इथे मागे वीज चमकतीये, इतक्या जोरात पाऊस पडतोय. मी भिजत घरी आले आणि अशा पद्धतीने मी केस वाळवले. सो आजचा दिवस छान होता, पण थोडा हेक्टिक पण होता आणि थोडी तारांबळ पण उडाली, बट नो वरीज. मी घरी आल्यानंतर छान ड्रायरने माझे केस वाळवले आणि yeah, that was about my day, Ganpati celebration and all. मी कॉलेजमधली मिरवणूक मिस केली, बट तरीही. So please do like, share, subscribe my YouTube channel आणि तुम्हाला कोणता पार्ट आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.